नमस्कार, मी जगदीश बावणे, सभापती, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर. आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांच्या संकल्पनेतून जे जे नवं ते लातूरला हवं या साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी मंत्री आमदार अमितभैया देशमुख साहेब व धीरज देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत जे महाराष्ट्रात नाही ते आदरणीय नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीने सुसज्ज असे मुलीचं वसतिगृह बाजार समितीच्या आवारामध्ये पूर्ण उभा केलेला आहे. या बाजार समितीच्या मुलींच्या वसतिगृहामध्ये सुसज्ज असे इमारत उभारली असून या वसतिगृहामध्ये एका खोलीमध्ये 3 मुली राहण्याची व्यवस्था केली असून प्रत्येक मुलीला कॉट, फॅन, ड्रेसिंग टेबल, कपाट याची पण व्यवस्था केलेली आहे. या वसतिगृहामध्ये सुसज्ज अशी अभ्यासिका आहे. अंतर्गत या ठिकाणी सुसज्ज असं जवळजवळ 10 ते 12 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी हे मुलीचं वसतिगृह उभा करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या वसतिगृहामध्ये पूर्ण महिला कर्मचारी मुलीवर देखरेख करण्यासाठी महिला कर्मचारी असणार आहेत. या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड पण राहणार आहेत. तसंच या आवारामध्ये आम्ही साहेबाच्या सूचनेनुसार CCTV बसविण्याचं काम केलेलं आहे. जास्तीत जास्त 180 मुलीची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. असं एवढं मोठं सुसज्ज मुलींचं वसतिगृह पण लातूरमध्ये तर नाहीच, पण या महाराष्ट्रामध्ये आमची कृषी उत्पन्न बाजार समिती आदरणीय दिलीपरावजी देशमुख आणि अमितभैया देशमुख साहेब, धीरज देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये मुलींचं पहिलं हॉस्टेल, पहिलं वसतिगृह उभा करणारी ही महाराष्ट्रातली पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि अशाच वेगवेगळे सामाजिक उपक्रम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमितभैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली, धीरजभैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत बरेच उपक्रम राबवतो. या लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत मुलांचं 180 मुलांचं वसतिगृह पण आम्ही चालवतो. तसंच या बाजार समितीच्या आवारामध्ये रस्त्याचं पूर्ण डांबरीकरण, चांगल्या सुस्थित पाणी गटार व्यवस्था केलेली आहे. आधुनिक तंत्रज्ञान वापरून अंडरग्राऊंड अशी लाईटची व्यवस्था केलेली आहे. या लातूर बाजार समिती अंतर्गत शेतकऱ्यांना व बाजार आवारातील हमाल, आडते बांधवांना आणि इतर लोकांना पाणी पिण्यासाठी आम्ही जवळजवळ 6 ते 7 RO प्लॅन्टसुद्धा या ठिकाणी बसवलेले आहेत. तसंच आमची उपबाजार समिती मुरुड या ठिकाणी आम्ही कंपाऊंड वॉलचं कामसुद्धा केलेलं आहे. तसंच आता ताडपत्री, शेतकऱ्यांना ताडपत्री वाटप करण्यासाठी आता मंजुरी मिळालेली आहे आणि ते ताडपत्री पण आम्ही लवकरच वाटप करू. आणि तसंच त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जनावरांचे पिण्याच्या पाण्यासाठी हौद पण देणार आहोत. त्यांना या बाजार समितीमध्ये जे शेतकरी माल घेऊन येतात त्यांना जेवणासाठी फक्त 5 रुपयामध्ये आम्ही जेवण देण्याची सुद्धा ही बाजार समिती व्यवस्था बाजार समितीच्या व्यवस्थापनानं व्यवस्था केलेली आहे. अशी ही बाजार समिती महाराष्ट्रात कुठंच नाही असं सामाजिक उपक्रम ही बाजार समिती राबवते. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे जे पशुधन आहे त्याच्यावर त्यांना वेगवेगळे आजार झाल्यानंतर ते आजार होऊ राबवते. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे जे पशुधन आहे त्याच्यावर त्यांना वेगवेगळे आजार झाल्यानंतर ते आजार होऊ नये, ते पशुधनाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आम्ही वर्षभर कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत या तालुक्यामध्ये पशुरोग निदान शिबिराचं सुद्धा आम्ही आयोजन करतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे मालाला भाव नसल्यानंतर शेतकऱ्याची लूट होऊ नये म्हणून आम्ही माल तारण योजना पण या बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत राबवतो, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीचा भाव, शेतमालाला जास्तीचा भाव कसा घेता येईल हा दृष्टिकोन ठेवून शेतमाल तारण योजना आम्ही राबवतो. असेच सामाजिक उपक्रम आदरणीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमित भैया धीरज देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सामाजिक उपक्रम राबविण्यात ही महाराष्ट्रातली पहिली बाजार समिती आहे असं मला सांगणे अभिमानानं सांगावं असं वाटतं.